हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे, बरे आहात का? तर मी आज बनवते पनीर बनवते. तो इथं मी घेतले सहा टमाटर घेतले, एक शिमला घेतली आणि चार कांदे घेतले. हे बघा, चार कांदे, सहा टमाटर, एक शिमला आणि अद्रकचा एक तुकडा. तर आपण हे साफ करून घेऊया आणि सोबतच घेतली कोथिंबीर पण घेतली. आता आपण बनवतोय पनीर मसाला, सोबतच एक लसणाचा कांडी, एक लसणाची कांडी घेतली सोबतच. आपण असं थोडा हलका फ्राय करून घ्यायचा, जास्त नाही करायचं. त्याने काय होतं ना, आंबट पाणी थोडंसं कमी होतं. तर आपण हा मसाला काढून घेऊया एका ताटामध्ये. आपला मसाला झाला आहे फ्राय करून. आपण बनवतोय मलाई पनीर, त्यासाठी लागणारे हो मसाले. इथं घेतलाय मी हा किचन किंग मसालाचा एक दुसरा येतो तो, तो एक मसाला घेतला. इथं धनिया पावडर घेतली आणि इथं घेतला आपण कसुरी मेथी घेतली, हळदी घेतली आणि लाल मिर्च पावडर कलरसाठी फक्त, आणि सोबतच दही घेतलं आणि पनीर घेतलं. दही आणि पनीर आणि मलाई आपण सगळा मसाला फ्राय करून झाल्यावर आपण मलाई टाकणार आहे त्याच्यात. तर मलाई पण घरचीच आहे. आणि इथं घेतली मी एक शिमला. तर ही शिमला आपण फक्त हलकी फ्राय करून घ्यायची आहे, मसाला फ्राय व्हायच्या आधी, जास्त नाही करायची, शिजवायची नाही पूर्ण. आणि पूर्ण मसाला झाल्यावर आपण जेव्हा मलाई टाकतो वरून त्यावेळेस आपल्याला शिमला टाकायची. तर मलाई पनीर एकच नंबर लागतो आणि त्याच्यासोबत आपण समजा जिरा राईस किंवा साधा राईस पण खूप छान लागतो, चपाती पण खूप छान लागते. तर तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता, राईससोबत पण. हे फ्राय होतोय तर आपण मसाला मिक्सरमधून काढून घेऊया. हा मसाला आपण मिक्सरमधून काढून घेऊ.
आपल्याला मसाला असा जो भाजून घेतला होता कांदा, टमाटर, लसूण, तो आपल्याला याच्यामध्ये जिराचा तडका द्यायचा त्याला. असं थोडं जिरं थोडं चांगलं तडकलं पाहिजे. हा मसाला झाला का मग आपण हे मसाले आपण याच्यात मध्ये ॲड करून घेऊया. थोडंसं तेल टाकून घ्या,
चालेल. कशाला बोलतोस रे? बापू पण आहे ना, तुला मोठं आता जनता काय करतो? तुला कोण आहे तुझं भागलं काय?
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
पर्या तुला माणूस काय करतो?
मग याच्यामध्ये आपण हा मसाला फ्राय झाला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला किती पाहिजे त्या हिशोबाने दही टाकून घ्यायचं. तर मी अर्ध वाटी दही टाकणार आणि मलाई पण टाकणार, अर्धा वाटी टाकलं दही. तर या मसाल्यामध्येच आपल्याला दही असं पाणी सोडतं ना, तसं आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचं. मग तेल वेगळं होतं आणि आपला मसाला पण फ्राय होतो, असं करून घ्यायचं.
फोन तुमचा तुझं काय म्हणतो?
मलाई दुधाची आपली घरची मलाई ती आपण टाकून घेणार आहे अर्धी.
तुला असतं.
ही दुधाची मलाई ही पण टाकून घेणार आहे आपण. आता ही मलाई, दही आणि हा मसाला आपला रेडी करून घ्यायचा आपल्याला. तेल सुटूस तर मस्त, त्यानंतरच आपल्याला पनीर टाक. आता ही जी आपली शिमला मिर्च आणि पनीर आहे ते आपण टाकून घेऊया.
ये की मस्त तू बी जा.
तुम्हाला किती घट्ट हवं त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं.
अरे नको नको केलं माणसाने आपल्याकडे काय आहेत ना का आता?
तर मी इथं जास्त नाही टाकणार आहे पाणी, मीडियम करणार आहे, जास्त घट्ट बी नाही, जास्त पातळ पण नाही. तर आता उकळी येऊस तरच ठेवणार आहे आपण. बघा एवढं घट्ट केलं, कारण ते थंड झाल्यावर परत घट्ट होणार.
गपरा. बरं ऐक की, तुझं कसं झालं एखादा तुला काही विचार जावा तोंडात लाकडं असतं. गपरा.
चला तर आपलं पनीर बनवून रेडी आहे.
काय चाललंय आपलं?
पाच मिनटं फक्त उकळी आल्यावर नंतर आपण बंद करूया.
काय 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 बोलावा काय नाही. चार दिवस येऊन राहते.
चला तर मित्रांनो, आपलं पनीर मसाला बनवून तयार आहे. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते, झूम करून दाखवते. तर आपला पनीर मसाला एकच नंबर झाला आहे. तर बघू शकता कलर कसा मस्त आला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. Tata, bye bye.